नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. समोरील उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं तर उत्तर भारतामध्ये बिहार आणि मध्य प्रदेशच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण आहे, परंतु महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण कमी झाले तरी देखील कोकण किनारपट्टीला आज जोरदार सरी झालेल्या आहेत. पुढील अंदाज काय असेल तो आपण बघणार आहोत. तीच बाब आपण पुन्हा एकदा या मॉडेलमध्ये बघणार आहोत. अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गोंदियाच्या काही भागात उत्तरेकडून पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार झालेलं होतं. त्याचबरोबर नंदुरबार आणि धुळ्यामध्येही ढगाळ परिस्थिती किंवा जळगावमध्येही मोठी ढगाळ परिस्थिती आज बघायला मिळाली. नाशिकमध्येही ढगाळ परिस्थिती होती. इतरत्र बऱ्यापैकी आता उघडीप निर्माण झालेली आहे. परंतु आपण जर कोकण किनारपट्टी बघितली तर या ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी अजूनही होत आहेत. GFS मॉडेलचा आपण जर उद्याचा 12 तारखेचा अंदाज बघितला तर यामध्ये कोकण किनारपट्टीचा पावसाचा प्रभाव वाढण्याचा अंदाज देण्यात आला आहे. अगदी पालघर, ठाणे, मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा या भागात पावसाचं प्रमाण वाढेल. मात्र खास करून मराठवाड्याच्या काही भागात विरळ पावसाची शक्यता आहे. विदर्भातही विरळ पावसाची शक्यता आहे. परंतु 12 तारखेला तसा मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहे. पर्जन्यछायेच्या प्रदेशात मात्र पावसाची उघडीप राहील. 13 तारखेला पावसाचं प्रमाण विदर्भातून वाढतंय. पूर्व विदर्भात पावसाचा प्रभाव वाढेल. मराठवाड्यात विरळ, पश्चिम विदर्भ आणि इतरत्र साधी अतिशय विरळ प्रमाणात पावसाची शक्यता आहे. कोकणातला पाऊस मात्र कायम राहणार आहे. 13 तारखेपासून वातावरणात बदल व्हायला सुरुवात होईल. विदर्भामध्ये, तेलंगणामध्ये मोठे पावसाळी वातावरण तयार व्हायला सुरुवात होणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात ठिकठिकाणी पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा अंदाज आहे. एकूणच बंगालच्या उपसागरात पावसास अतिशय अनुकूल वातावरण तयार होऊ लागलं आहे आणि त्याचा परिणाम संपूर्ण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी राज्यांमध्ये, त्याचबरोबर आंध्र प्रदेश, तेलंगणा, ओरिसा, छत्तीसगड आणि महाराष्ट्र असा याचा प्रभाव निर्माण होऊन ते गुजरातकडे जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात आज देखील विरळ स्वरूपात भाग बदलत अतिशय विरळ पाऊस झालेला आहे.
उद्या मात्र वातावरणात पूर्णतः बदल आहे. आता कोकणातला पाऊस आणि पूर्व विदर्भातला पाऊस वाढणार आहे आणि हा जुलैचा महत्त्वाचा बदल हवामानात होतोय. मराठवाड्याच्या पूर्व भागात म्हणजे लातूर, नांदेड, हिंगोलीचा पूर्व भाग याही ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढेल. त्यामुळे एकूणच 12 तारखेला विदर्भातून आणि कोकणातून पावसाचा प्रभाव वाढण्याचा पहिला संकेत आहे. जवळपास तेच वातावरण 13 तारखेला राहणार आहे. 14 तारखेला मात्र विदर्भ आणि मराठवाडा, कोकण असं पावसाळी वातावरण वाढून सोलापूरच्या पूर्वेला देखील पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. 15 तारखेपासून 20 तारखेपर्यंत मराठवाडा, विदर्भ आणि कोकण असं जोरदार पावसाळी वातावरण तयार होण्याची अपेक्षा आहे आणि बहुतांश भागातील पावसाची गरज यावेळेस भागणार आहे, कारण हा पाऊस जवळपास पश्चिम विदर्भ, जवळपास हा पाऊस पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातही सक्रिय होणार आहे. त्यामुळे पावसाची मोठी गरज आपल्याला या पुढील 5 दिवसामध्ये 15 ते 20च्या दरम्यान पूर्ण होईल असा अंदाज आहे. ECMWF मॉडेलनुसार आपण जर बघितलं तर मराठवाडा, विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण उद्या अपेक्षित आहे, परंतु याचा प्रभाव अतिशय हलका असणार आहे. 13 तारखेला कोकणातील पावसाचं प्रमाण अधिक वाढेल, पूर्व विदर्भातही पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र असंही पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. 14 तारखेला देखील महाराष्ट्रात स्थानिक वातावरण निर्माण होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच आता प्रत्येक दिवशी कोकणातील पावसाच्या सरी जोरदार होतील आणि विदर्भाच्या दिशेने, मराठवाड्याच्या दिशेने पावसाळी वातावरण वाढत जाईल. एक सूचना अशी आहे की शेतकऱ्यांना असं वाटतं की मॉडेलमधील अंदाज चुकीचे आहेत, जसा अंदाज दाखवला जातो, सांगितला जातो तसा पाऊस पडत नाही, परंतु निसर्ग खूप बदललेला आहे आणि अशा बदलत्या निसर्गामध्ये अंदाज सांगणंही कठीण झालेलं आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतं की जूनमध्ये पाऊस पडला नाही, अंदाज चुकले, तर मग आता जुलैमध्ये पाऊस कमीच पडतोय, पुढे ऑगस्ट सप्टेंबरही पाऊस कमीच होईल, मग यावर्षी दुष्काळी परिस्थिती निर्माण होईल का? असं काही होणार नाही. उलट जूनमध्ये कमी पाऊस पडल्यामुळे पुढील उरलेल्या पावसाळ्यात मान्सूनच्या कालावधीमध्ये प्रमाणापेक्षा जास्त पाऊस होण्याची शक्यता राहणार आहे. याचं कारण 100% सरासरी गाठणारे पाऊस यावर्षी कुठल्याही परिस्थितीमध्ये, आणि मग तो पाऊस होण्याकरता उरलेला कालावधीच महत्त्वाचा ठरणार आहे. 13 तारखेपासून विदर्भात 998 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब तयार होणार आहे. म्हणजे महाराष्ट्रात 13 तारखेपासून हवेचा दाब कमी होत असल्यामुळे अरबी समुद्रातून आणि बंगालच्या उपसागरातून ढग खेचले जातील. एक हलकी चक्राकार स्थिती यामुळे निर्माण होईल आणि महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल असा प्राथमिक अंदाज आहे. पुढील 3 दिवसामध्ये संपूर्ण कोकण किनारपट्टीला मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. यामध्ये सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, नांदेड या भागात याचा प्रभाव राहील. त्याचबरोबर नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिकमध्ये देखील हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता या 3 दिवसामध्ये आहे, परंतु अतिशय विरळ अशा प्रकारचं वातावरण असेल. नागपूर, भंडारा आणि गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आणि वर्ध्यामध्ये थोडं पावसाचं प्रमाण महाराष्ट्रातील उर्वरित भागापेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील अतिवृष्टीचे संकेत कायम असून महाराष्ट्रात 15 जुलैपासून तर 20 जुलैच्या दरम्यान खूप मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात तयार होण्याची शक्यता आहे आणि सर्वदूर महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडेल असा अंदाज आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये अतिशय विरळ ढगाळ वातावरण आहे, अतिशय तुरळक पाऊस होतोय. तर या पार्श्वभूमीवर हवामानात काय बदल होईल आपण बघतो. महाराष्ट्रात जवळपास पाऊस नाही म्हटलं तरी चालेल एवढं वातावरण तयार झालेलं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी हलक्या पावसावर पेरण्या केलेल्या आहेत. पीक उगवली तर अतिशय तेज पिकांवर आहे, परंतु पावसाची गरज आहे. मोठे पाऊस कधी येणार हे शेतकऱ्यांची प्रतीक्षा आहे, परंतु 15 ते 20च्या दरम्यान मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. उद्या दुपारनंतर कोकण किनारपट्टीला जोरदार ते अति जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातही विरळ स्वरूपात या मॉडेलने तरी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. यामध्ये सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, नाशिक पूर्व भागात काही ठिकाणी मान्सून सरी होण्याची शक्यता आहे. या तुरळक विरळ स्वरूपातच असतील. त्याचबरोबर अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्या पावसाची शक्यता आहे. मात्र हा पाऊस सर्वच जिल्ह्यांमध्ये विरळ स्वरूपात पडण्याची शक्यता आहे. यापुढे कोकणातील पावसाचा प्रभाव हा दिवसेंदिवस वाढत जाणं अपेक्षित आहे आणि महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाणही मान्सून सरींच्या स्वरूपात वाढण्याची शक्यता आहे. अधूनमधून उघडीप राहील, परंतु पावसाचं प्रमाण यापुढे वाढत जाणं अपेक्षित आहे.
साधारण आपण 14 तारखेपर्यंत जर बघितलं तर कोकण किनारपट्टीला खूप मोठं पावसाळी वातावरण राहणार आहे. महाराष्ट्रातही तुरळक विरळ स्वरूपात मात्र जोरदार सरी मान्सूनच्या होणार आहेत. साधारण हे 14 तारखेपर्यंतचं वातावरण आहे. 14 तारखेनंतर मात्र वातावरणात बदल होईल आणि 15 ते 20 महाराष्ट्रामध्ये खूप मोठं पावसाळी क्षेत्र उभं राहील. एकूणच वातावरण 15 तारखेनंतर बदलत जाईल असा एक प्राथमिक अंदाज आहे. अनेक मॉडेल दाखवत आहेत आणि जुलैचा उत्तरार्ध हा तसा अधिक पावसाळी राहील असा एक अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.